करा चर्चा राज्याची एस आय टी नेमलेली आहे चित्रथनी मागणी केली सगळ्या चौकशा करा काही अडचण नाही त्याच्याविषयी पण एकेकाला पॉलिटिकल अँगलनी प्रेरित होऊन चार चार जण बोलायचं जरा गिरीशजी मला बोलू द्या प्लीज मी तुमच्याशी नाही बोलत आहे मी सांगून टाकतो मंत्र्याचा हस्तक्षेप मला थांबवायला सांगा नेहमी नेहमी ने मध्ये तोंड घालायची गरज नाही आता, आता कसं बोलणार मला बोलताना त्यांना सांगितलं का तुम्ही मध्ये मध्ये तोंड घालायचं नाही मंत्र्यांनी सांगतो ज्याचं असेल त्याने घालायचं हा माझं चालू आहे माझं बोलणं नाही तर मग मला थांबवा मी बाहेर जाऊन बसतो मंत्र्यांनाच बोलू द्या नेहमी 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 मला बोलू द्या नाही तर त्यांना बोलायला सांगा मी बाहेर जाऊन बसतो नेहमीच नेहमीच आहे यांचं मध्ये कोणत्याही विषयात बोलतात ते आता करा ना तुमच्या मुख्यमंत्री जाऊन करा ना तिथं बसा ना तुम्ही रोज मांडीला मांडी लावून बसता जा ना त्यांच्याकडे इथं काय बोलता था। था। अरे सरकार तुमचा कोणाकडे मागणी करता तुम्ही कशी करता सभापती महोदय वारंवार हे मंत्री माझं स्पेसिफिक सांगणार प्रत्येक याच्यात इंटरफिअर करतात त्यांच्याकडे हे खातं आहे का त्यांना सरकारने जबाबदारी दिली का उगत सामुदायिक जबाबदारी जबाबदारी म्हणायचं नाही प्रत्येक याच्यात आम्ही आता राज्यपालांना जाऊन आलो स्पेसिफिक आम्ही काही मंत्र्यांच्या विषय बोललो हा कारण अशा पद्धतीनं मंत्र्यांनी नेहमी नेहमी मध्ये बोलणं चुकीचं आहे हे बाता हे मध्ये मध्ये काय बोलणं आहे असं मध्ये मध्ये काय अरे तर मी करेल ना मध्ये कशाला बोलता तुम्ही जरा समजून सांगता का नाही मी नाही डिस्टर्ब होईल अरे मी कसं डिस्टर्बच्या दोघाच्या मध्ये संसदीय कामकाज मंत्री बसले त्याच्यामुळे मी मला संसदीय कामकाज मंत्र्याचा मी आदर करतो त्याच्याविषयी मला काय म्हणणं नाही आहे पण यांनी माझ्या बोलायची गरज नाही ना मला आता तुमची भूमिका आम्ही ऐकली आहे आम्ही बोललो का मध्ये आमची भूमिका आहे का, का तुम्ही बायकायची काही तयारीच नाही तुमची सगळंच तुमचं घर आहे सगळं तुमचंच घर आहे आमचं सगळं खोटं आहे आम्ही त्यांनी चार चार जण बोलले आम्ही मध्ये एकतरी डिस्टर्ब केलं का पूर्ण शांततेत आम्ही ऐकलं आता आमचं आहे का मग नसल नियमात बसल आम्हाला बोलायचं नाही तर आम्ही बोलतो बोलतच नाही आम्ही तुमची परमिशन घेऊन नाही बोलणार मी ना सांगून टाकतो तुम्ही मला सांगायची गरज नाही आहे हा मा... मग माझ्या तोंडून काही शब्द निघून जाईल सांगतो यांनी मध्ये बोलायचं नाही यांची परमिशन घेऊन माहिती बोलणार सांगून टाका त्यांना आवश्यकता नाही माझ्याकडे बघून बोला आपण मग काय करणार आहे तुम्ही काय करणार आहे काय करणार काय तुम्ही काय करणार आहे सभागृहाचे कामकाज स्थगित करीत आहे पंधरा मिनिटासाठी खाली पण समजता तुम्ही